तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 21 एप्रिल, मी आलेलो आहे राजूर मार्केटला. तर आज जाणून घेणार भाजीपाल्याची आवक व त्यांचे भाव. तर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पाठीमागे तुम्ही बघू शकता मंडी वगैरे जाम भरलेली आहे. आज भाजीपाल्याचा शॉर्टेज जरा कमी आहे, भाजीपाला कमी आलेला आहे, त्यामुळे भाजीपाल्याचे भाव आज वाढलेले आहे 150 ना. तर बघूया आजचे काय भाव येतं. भाऊ तू काय आणलं होतं?
शेपूची भाजी आणली ना भाऊ.
शेपू आणली तर काय ऐकली आपली शेपू गड्डी?
शेपू विकले आपले 8 रुपये.
8 रुपये गड्डी ऐकली का? पाहुणे तुमचं काय होतं? अद्रक. अद्रक काय विकले? अद्रक 80 रुपये किलो. ठीक आहे, चला बघूया बाकीची परिस्थिती काय आहे भाजीपाल्याची. तर
50 किलो 500 रुपये.
काय गाड वांग्याचं?
काय सर का?
काय गाड नाही दिलं पाहुणं?
देऊन टाकले 500.
काय गाड नाही दिलं? 500 रुपये. ठीक आहे. वांगे एक लाख 500 रुपये कॅट, राजूर मार्केट होलसेलमध्ये 500 रुपये कॅट वांग्याचे. वांग्याचे भाव वाढले. तर मार्केट वगैरे मस्त भरलेले, पण भाजीपाला कमी आलेला आहे सध्याला. तर भाजीपाल्याचे भाव वाढलेले आहे आज जरा 150 ना हर मालाचे.
बरं तुम्ही 8 रुपये.
भाजी काय भाव दिले आज?
आज 8 रुपये दिले भाऊ.
8 रुपये. कोथिंबीर काय दिली?
कोथिंबीर 100 रुपये किलो.
100 रुपये.
थोडी चालली ती आपण आज.
ठीक आहे. काय कॅरेट इकडे दोडका? 350 रुपये कॅरेट का?
मेरा 500 रुपये चलो इनके. अरे लोन पे जा रहा मैं ले 500 बोल दे मैं तुमको. 25 कमी द्या, 25 कमी द्या.
काय म्हणणे
काय म्हणणे एक द्या आपला.
आप्पा? काय
काय बनली हो?
काय म्हणणे बाकडे?
400. बाई काही कमी जास्त? 150ला 200ला मग हा हा अरे हा येतो मग. मग काय वहिनी सांग ना.
काकडीच काय भाव आहे आज? 350 रुपये पन्नी. किती किलोची आहे? 20 किलोची का? कारले तो यायचे का? काय काय टिकलं कारले? किती? 400 रुपये. किती किलो माल आहे का पन्नीत? हां, 10 रुपये, म्हणजे 40 रुपये किलो समजा.
तर दुकानात आणून तुला 90 रुपये वापस देईन. घाटा तर घाटाच फायदा लागन खाली 20 रुपये
काय शाडा भाऊ हे? म्हणजे 12 रुपये गड्डी मी तिची. ठीक आहे.
10 रुपये भी नको मागो तुम. त्याच्यात किती आहे? हा, हे पुरी घेतली आम्ही.
काय बघितली?
ए 100 हे पुरी घेतली का किती?
ए मेथी काय शाडा गेली?
270 आहे ना.
काय शाडा गेली मेथी?
पुरी घेतली आम्ही.
हां, 900 रुपये शाकडा, 9 रुपये गड्डी.
जाऊ दे आपल्या तिकडे. तुम्ही ना आम्ही
गाजरं कोणाचे हो?
गाजर आपले
हो का? काय पण निघली?
500.
500. किती किलोची पण?
21.
21 किलोची. चांगला मार्केट गाजर मग. ठीक आहे. अजून काय आणलं?
अजून का दोडके
दोडक्याचं काय ऐकलं?
300 रुपये, 250 रुपये.
द्या ना 85 पैसे.
85 पैसे द्या मावशी, 85 पैसे द्या.
हे काय आहे ना, द्यायचे का? किती द्यायचे?
ते लिंब चांगले होते.
घे ना मग.
काय भाऊ लिंब मंडई?
80 रुपये.
ऐंशी मानसिंग अनसिंग मानसिंग.
60 रुपये. 60 नाही नाही, 60 आणि 70 रुपये कुठं चालते का?
80 रुपये किलो का?
हो पाय बापा.
शेवगा काय भाव विकला भाऊ आज?
सेट 20 रुपये किलो.
फक्त 20 रुपये किलो. फक्त 20 रुपये किलो.
एक नंबर
मार्केट पडलं शेवग्याचं का?
नंबर एक माल आहे, भाव पडले.
काय भाव विकली मिरची?
70 रुपये.
70 रुपये किलो का? ठीक आहे, ठीक आहे.
धरा बाई, धरा.
दोडके कोणाचे भाऊ?
आपले.
हो का? काय गाडी क्लास?
350.
350. किती कॅरेट आणले ते?
5.
5 कॅरेट आणले. कुठालचा माल आपला?
भोकरदनचा.
ठीक आहे, चला.
तिकडे रोडचे.
भाजीपाला तेजी आलेली सध्याला तुम्ही बघू शकता. रोडवरती लोक आले. वांगीला 500 रुपये कॅरेट, दोडकीला 300 रुपये.
अरे आपलं झालं ना 400 रे.
हा, दोडके कॅरेट 300 रुपये.
400 झाले ना ते आपले पाव झाले कुठं तू वांगे पाव
हे काय वांग पाहा ना,
पैसे वापिस.
हे वांग पा.
पाव घ्या.
द्या ना आपल्याला.
400 कडा कट्टा कडा 400 घ्या.
400 द्या ना. हे पाव असे
काढून घ्या ना बाहेर.
बाहेर वांगा जर खराब मिळत माझ्या अंगावर फेकून.
बाहेर.
अरे तेच जायले.
अरे इकडे कालचं काल होतं, आजचा आज ठेव. लाव 200 रुपये ते चार घ्या, ते.
चाल नाटक ना.
300 रुपये नाही, 200 रुपये चालतं आपल्याला.
नाही, 300 दे, 300.
लागणार नाही भाई, 200 रुपये घेतले. 450 लावतो दोन्ही.
हा, पुरे 500 दे. चला आडाप जाऊ दे.
नाही नाही, आता
दे 500 दे, 250 रुपये कॅरेट दे. चल जाऊ दे.
नाही नाही, दिला लागला भाई. तुला मन नाराज होईल देतो.
मार्केटची इकली आते आहे ना 50 घे ना आता. काय मग येऊ लागला तू 60 ना.
मला डायरेक्ट वजन टाकून द्या ना, मोजून घ्या नाही तर काटा.
चला बघूया आपण गाडीमध्ये काय आलं तर. काय आणलं भैया? दोडके. ठीक आहे, ठीक आहे.
काय लागणार दादा घ्यायला? घ्यायला सांगा नाही.
काय म्हणणे? 300 रुपये पडणी दोडक्याची.
नुसतं काढून घेऊन आला. एक याचं गाडी असं आहे.
250 लावून टाकू फायनल पण.
एक आपल्याला देऊन टाका. एक नाही, एक लागेल त्यातली मला.
अरे ते चार आहे ना मागे दोन आहे.
एक एक आहे त्यातली.
नाही.
गाडीमध्ये काय आणलं तुम्ही?
काय आणलं गाडीत? हा
दोडके आणलं ते का?
हा का बरे गेले का? बरे गेले म्हणजे.
शकुलांना गाडीमध्ये दोडके आणले ते तुम्ही बघू शकता. 250 रुपये कॅट दोडके विकलेले.
60 सांगितलं तुला.
हो, कशी आहे गोबी?
तू मागणार सांगितले 400 रुपये. तुला काय झालं तर? कैरी काय भाव विकली आज?
30 रुपये 30.
30 रुपये किलो का? तोतापुरी कैरी. टमाटर काय काय विकलं?
250 250.
250 रुपये कॅट का? किती कॅट आणले होते आज?
12.
12 कॅट आणले का? ठीक.
नाही, 700. 700 लावा दोन.
700 दोन झाले का?
हा. फोटो काढून घे मग.
एक कॅट कितीला?
350 एक 700 जोडा.
700 जोडा भेंडीचा. ठीक आहे, ठीक. मग माऊली, वांग काय कॅट लागलाच?
600 रुपये.
600 रुपये. काय कॅट ना मागितले आज हे?
हे 500 मागितले, मी 600 सांगितले.
500 मागितले तरी दिलं नाही का? अरे वा, वांग्याचा भाव वाढला का?
वांगेच भाव वाढले.
ठीक आहे, ठीक. किती कॅरेट आणले तुम्ही?
8 आणले होते.
कुठालचा माल आपला?
जवखेडा पवार.
जवखेडा पवार. ठीक आहे, ठीक. तर बरं, वांग्याचं जरा पोझिशन वाढलं. 500 रुपये कॅरेट.
काय
भेंडीच काय केलं लावले?
800 रुपये जोडा.
300 होना.
जोडा का?
कॅरेट हो.
नाही
मग 650 दोन.
<laughs>
650 दोन. नाही म्हणतात. हा, झाले 700 दोन <laughs> झाले.
द्या ना आता.
झाले ना.
50 रुपये द्या म्हणून चल.
हा, झाले. अरे 700 दोन झाले.
तुम्ही द्या ना, तुम्ही घ्या ना, तुम्ही घ्या, मी ते सोडून.
हा.
750 दिले तुम्ही, तुम्हाला देतो. तुम्ही घ्या, मी आगी 50 देतो तुम्हाला वरताळा घ्यायसाठी. घ्या तुम्ही फक्त. द्या द्या, काढा पैसे. 600 रुपये कॅरेट मोठे नाही. होऊन जाते म्हणलं मग. सहज नाही बनवून चालला तो खरोखर मागू राहिले.